बीओ कार्यालय असेल त्यांच्या कामासाठी गुंतलेला असतो. पण दोन शिक्षक पाच वर्ग शिकवण्यासाठी तयार आहेत, मग त्यांना सिलेबस काही तुम्ही कमी केलाय का? ते जे मुलं आहेत, साठ विद्यार्थी आहेत जवळपास पाच वर्गामध्ये, मग त्या प्रत्येक वर्गाला एक शिक्षक नसावा का? आपण त्या लायक पण आपलं राज्य बनवू नये का? असा माझा मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना प्रश्न आहे. जर मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला जर या सरकारने रोजगार दिला नाही तर तुमच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होईल, त्याच्यामध्ये सरळ सरळ उल्लेख केलाय की तुम्ही पुन्हा आम्हाला मुदतवाढीची मागणी करू नये.
मला सरकारला एवढंच सांगायचं आहे, आम्ही भीक मागत नाहीये, आम्हाला तुम्ही दिलेला शब्द तोच पाळा.
ठीक आहे, आपल्या बरोबर अनेक असंख्य महिला प्रशिक्षणार्थी आहेत आणि महिला प्रशिक्षणार्थी जर म्हटलं तर आपण पाहू शकतो की आणि इकडे एक महिला प्रशिक्षणार्थी आपण पाहू शकतात, त्या स्वतः अपंग आहेत आणि त्या तरी पण इथपर्यंत आलेल्या आहेत. आपण प्रत्येक महिलेशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत. काही महिला अशा आहेत की छोट्या छोट्या आपल्या मुलांना घेऊन त्या इथं आलेल्या आहेत. या पावसामध्ये तुम्ही पाहू शकता की सगळे लोक पावसाने भिजत आले जवळपास आणि त्याच्यामध्ये स्वतःच्या छोट्या छोट्या मुलांना घेऊन या महिला स्वतःसाठी लढायला, स्वतःची लढाई लढण्यासाठी इथं आलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर आपण थोडं बोलणार आहेत. मॅडम, आपण कुठून आलात?
मी अमरावतीवरून आलेली आहे.
आपलं नाव?
माझं सारिका पर्वतकर आहे. मी अमरावतीवरून आलेली आहे. शिक्षण विभागामध्ये काम करते मी जिल्हा परिषदवर.
जिल्हा परिषदेमध्ये.
जिल्हा परिषद.
तुम्हाला काय वाटतं की महिला म्हणून तुम्हाला याच्यामध्ये काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
मला असं एवढंच वाटते की सरकारने आमची मागणी मा- पूर्ण करावी आणि आम्हाला पगारवाढ करून द्यायचा आहे, त्या आस्थापनेमध्ये ठेवायला पाहिजे.
पण सरकारने जे आता अगोदर आता नोटिफिकेशन आले, तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायला लावलाय तुमच्या पंचायत समिती कार्यालयाला, त्याच्यामध्ये सरळ सरळ उल्लेख केलाय की तुम्ही पुन्हा आम्हाला मुदतवाढीची मागणी करू नये.
मला सरकारला एवढंच सांगायचं आहे, आम्ही भीक मागत नाहीये, आम्हाला तुम्ही दिलेला शब्द तोच पाळा. आधी म्हटलं, इलेक्शनच्या आधी तुम्ही म्हटलं आम्हाला का आम्ही आहेच त्या आप- आस्थापनेमध्ये आम्ही तुम्हाला ठेवणार आहे, कायम स्वरूपी ठेवणार आहे, रोजगार दिला एकनाथ.
प्रशिक्षणार्थी होण्याच्या अगोदर तुम्ही काय करत होता?
आम्ही मी श- स्कूलवरच होते. हो, स्कूलवर जॉब करत होते.
स्कूलवरच होता, म्हणजे तुम्हाला तो एक्सपिरियन्स सुरुवातीपासून आहे आणि तुम्ही त्यासाठी कॅपेबल पण आहात.
हो, आहे.
अशा महिलांना, ज्या महिला शिकू शकतात, ज्या महिलांना शिकवण्याची इच्छा आहे, त्या महिलांना तरी सरकारने कमीत कमी तेवढ्या तरी महिलांची ऑर्डर काढावी आणि त्यांना कायमस्वरूपी करून यावं, ही माझी वैयक्तिक मागणी आहे. आपण दुसऱ्या काही महिलांशी बोलणार आहेत. मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव जयश्री प्र- परमेश्वर काटे. मी हिंगोली जिल्ह्याहून आली आहे.
हा, कुठल्या आस्थापनेवर आपण कार्यरत?
मी शाळेवर कार्यरत आहे.
जिल्हा परिषदेच्या.
हा,
तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कितवीपर्यंत वर्ग आहेत?
पाचवी पर्यंत वर्ग आहे.
पाचवीपर्यंत. आणि पट किती असेल अंदाजे?
सत साठ आहे सर.
साठ पट आहे. आणि त्या संस्थेवर सध्या किती लोक कामं करतात गव्हर्नमेंटचे?
तीन तीन करत आहेत सर आणि चौथी मी आहे.
आणि चौथी आहेत. आता जर आपण पाहिलं की सरकारच्या जे सरकार प्लॅन करतं किंवा ज्या गोष्टी एक्झिक्यूट करतं आपल्यासाठी, जे त्यांचं प्रशासन असतं ते लक्ष का देत नाही की पाच वर्ग आहेत, तिथं तीन शिक्षक आहेत आणि एक शिक्षक आपण पाहिला असेल, तुम्हाला एक्सपिरियन्स आला असेल की तो टोटली जे बीओ कार्यालय असेल त्यांच्या कामासाठी गुंतलेला असतो. पण दोन शिक्षक पाच वर्ग शिकवण्यासाठी तयार आहेत, मग त्यांना सिलेबस काही तुम्ही कमी केलाय का?
ते जे मुलं आहेत, साठ विद्यार्थी आहेत जवळपास पाच वर्गामध्ये, मग त्या प्रत्येक वर्गाला एक शिक्षक नसावा का? आपण त्या लायक पण आपलं राज्य बनवू नये का? असा माझा मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना प्रश्न आहे. जर मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला जर या सरकारने रोजगार दिला नाही तर तुमच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होईल?
आमचे कारण सर, आम्ही एवढे दिवस मेहनत केली ना, खूप बेरोजगार होऊन जाईल सर आम्ही आता.
आम्ही पूर्ण बेरोजगार.
तुम्हाला सामाजिक काही त्रास होऊ शकतो का या गोष्टीमुळे पुन्हा?
हो ना सर, सामाजिक त्रास तर होणारच ना. लोक म्हणतील काय मॅडम आता एवढे दिवस सहा महिन्यासाठीच मॅडम होत्या आणि हो ना सर, हास्यास्पद आहे सर.
कारण घरच्या लोकांना विरोध करून बऱ्याच महिला याच्यामध्ये समोर आलेल्या आहेत.
या योजनेमध्ये
हे हास्यास्पद,
सहा महिन्याच्या आधीच घरी आलेलो होतो आम्ही.
असे काही मुलं आहेत ज्यांना ऑलरेडी पाच पाच दहा दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, फक्त जॉब नसल्यामुळे या योजनेमध्ये आम्ही आलो.
हो ना सर,
फक्त जॉब नसल्यामुळे.
आम्ही शाळेवर अगोदर काम केलेलं आहे.
याच्यामध्ये बहुतेक जे अं, चांगले ब्रिलियंट स्टुडंट स्टुडंट लाईफमध्ये होते ते विद्यार्थी जास्तीत जास्त पाहायला भेटतात, जे एमपीएससीचा अभ्यास करत होते, युपीएससीचा अभ्यास करत होते, पण तिथंही तुम्ही त्यांना पुरेशा जागा नाही देऊ शकला. त्यामुळं तुमचं हे जे योजना आली होती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी, या योजनेकडे हे मुलं वळलेले आपल्याला पाहायला भेटतात. आणि जे आपले बेस्ट ब्रेन असतात, जे चांगले मेंदू असतात, ज्यांचा उपयोग आपल्या राज्याच्या कामी व्हायला पाहिजे, त्यांचा सध्या आपला उपयोग होताना दिसत नाही, हे आपल्या इथं दिसून येते. आणखी काही महिला आपल्याकडे आहेत.
सरकारी माणसाच्या कामासोबत काम करता सर आम्ही.
लहान मुलं होते, कुठे आहेत ते?